ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय चौदावा, गुणत्रय विभाग योग, ऑडिओ क्रमांक आठ, अभंगचरण चारशे पंधरा ते पाचशे अठरा. भगवंतांनी सोळा, सतरा आणि अठरा या तीन श्लोकांमध्ये त्रिगुण रहस्याचा सारांश सांगितलेला आहे. त्यापैकी सोळा व सतरा या दोन श्लोकांमध्ये त्रिगुणांचं सारांश रूपानं फळ काय मिळतं ते सांगितलं आहे. सात्विक कर्मांचे सत्वप्रधान फळ मिळतं, तर राजस कर्मामुळे दुःखदायक फलप्राप्ती होते. तामस कर्मांचे अज्ञान हे फळ आहे. सत्वगुणामुळे ज्ञान होतं, रजोगुणामुळे लोभ वाढतो व तमोगुणामुळे प्रमाद, मोह व अज्ञान वाढीस लागतात. ज्ञानदेवांनी या त्रिगुण वर्णनाचा मतितार्थ एकेका उपमेयाच्या सहाय्यानं सांगितलेला आहे. मनुष्य जन्म मिळालेला आहे तो ज्ञानप्राप्ती करून घेण्यासाठी. अर्थातच ज्ञान म्हणजे सांसारिक ज्ञान नसून परमतत्वाचं ज्ञान. ते कसं प्राप्त होईल तर सत्वगुणाची वृद्धी झाल्यावर. त्यासाठी उपमेय घेतलं आहे ते सूर्याचे. सूर्य हा दिवसाला कारणीभूत असतो. सूर्य उगवल्याशिवाय दिवस येणारच नाही. त्याप्रमाणे सत्वगुण हा ज्ञानाला कारणीभूत आहे. त्यामुळे ज्ञानप्राप्ती ज्याला करून घ्यायची आहे त्याने सत्वगुणाची वृद्धी करून घ्यायला हवी. रजोगुणासाठी उपमेय घेतलं आहे ते अद्वैताच्या विस्मरणाचं. ज्याप्रमाणे अद्वैताच्या विस्मरणाने द्वैतभाव प्राप्त होतो, त्याप्रमाणे रजोगुणामुळे लोभ होतो. लोभ वाढलेला असल्यामुळेच मनुष्याच्या हातून राजस कर्मे घडतात आणि तमोगुण हा प्रमाद, मोह व अज्ञान या दोषांच्या समुदायाला कारणीभूत होतो. श्लोकाचा सरळ अर्थ स्पष्ट केल्यानंतर त्या गुणातलं तारतम्य ज्ञानदेवांनी दाखवलेलं आहे. ज्ञानदेव सांगतात की अशा प्रकारे तळहातावरचा आवळा सर्व बाजूनी स्पष्ट दाखवावा, त्याप्रमाणे भगवंतांनी विचाररूपी डोळ्याला हे त्रिगुण नीट दिसतील असे दाखवले आहेत. त्यावरून कळून येते की रज व तम हे गुण मनुष्याच्या अधःपतनाला कारणीभूत आहेत, कारण त्यामुळे त्याला निर्मळ लोकांची प्राप्ती होत नाही. एक सत्वगुणच प्रथम निर्मळ लोकांची प्राप्ती करून देतो व त्याच्यामुळेच मनुष्याची ज्ञान मिळवण्याकडे प्रवृत्ती होत असते. त्यामुळे भक्तीमध्ये जशी चौथी ज्ञानभक्ती श्रेष्ठ असल्यामुळं बाकी सर्वांचा त्याग करून ज्ञानभक्तीचा स्वीकार करतात, त्याप्रमाणे काही लोक रजतमाचा त्याग करून सत्वगुणाचा आश्रय करण्याचे जन्मोजन्मी व्रत घेतात. या त्रिगुणांचं स्पष्टीकरण करण्यात ज्ञानदेवांचा एकच हेतू आहे की सत्वगुणाचं महत्व श्रोत्यांच्या मनावर बिंबवावं व त्यांना सात्विक कर्मे करण्यास प्रवृत्त करावं. त्यांचे सामाजिक भान आपल्याला या टीकेतून दिसून येते.
नंतर भगवंतांनी सात्विक, राजस व तामस लोकांना मिळणाऱ्या गतीचं वर्णन करत आहेत. सत्वगुणी लोक वरच्या लोकात म्हणजे देवलोकात म्हणजेच स्वर्गलोकात जातात. रजोगुणी लोक मध्येच राहतात म्हणजे त्यांना मनुष्य जन्म मिळतो व निकृष्ट असे तमोगुणी लोक अधोगतीला जातात. चौदा व पंधराव्या श्लोकात भगवंताने मृत्यूसमयी कोणता गुण प्रबल असेल त्यानुसार त्याला कोणती गती मिळते ते सांगितले होतं. त्याच नियमाने या श्लोकात मनुष्य आयुष्यभर जसा वागेल त्यानुसार त्याला गती मिळते असं सांगितलंय. कारण आयुष्यभर जसा वागेल त्यानुसारच त्याला अंतकाळी स्मरण होणार आहे. किंबहुना अंतकाळी जे स्मरण होते तेच त्याने आयुष्यभर चिंतिलेले असतं असं म्हणावं लागतं. सांख्यांनी सुद्धा अशीच गती मिळते असं सांगितलं आहे. ईश्वर कृष्ण आपल्या सांख्यकारिका या ग्रंथात म्हणतात, धर्मेण गमनमूर्ध्वं गमनमधस्ताद् भवत्य धर्मेण ज्ञानेन चापवर्गो विपर्ययादिश्यते बंध. अर्थात धर्माच्या योगाने ऊर्ध्वलोकी गमन होतं, अधर्मानं अधलोकी गमन होतं आणि ज्ञानानं मोक्ष मिळतो व अज्ञानाने बंधन प्राप्त होते. सात्विक कर्माने स्वर्गप्राप्ती झाली तरी स्वर्गसुख अनित्य आहे. पुण्याचा साठा संपला की संपून जाते. त्यामुळे मोक्षप्राप्ती होण्याला सात्विक गुणाने युक्त तर असलं पाहिजेच, पण त्याबरोबर प्रकृतीहून पुरुष वेगळा आहे असे अनुभवाचे ज्ञान झाले पाहिजे असा सांख्यांचा सिद्धांत आहे. ही त्रिगुणातीत स्थिती जाणून घेतली पाहिजे. गीता अथवा वेदांत सांख्यांच्या प्रकृती व पुरुष यांच्या पलीकडे आत्मरूपी परमेश्वर अथवा परब्रह्म अथवा उत्तम पुरुष मानतात. त्रिगुणातीत झाल्यावर तो ज्ञानी परब्रह्माशी एकरूप होतो, हाच मोक्ष असे वेदांत मानतो. गुणाधिक्यावरून त्या त्या मनुष्याला सत्वगुणी, रजोगुणी अथवा तमोगुणी म्हणत असले तरी इतर दोन गुणांचा त्याच्या ठिकाणी पूर्णपणे अभाव असतो असं नाही, तर त्या तिघात एखादा गुण बलवत्तर असतो. ज्ञानदेवांनी या श्लोकाचा तीन ओव्यात अर्थ सांगितला आहे. त्याचबरोबर त्या त्या गुणाच्या उत्कर्षात जगणे व मरणे दोन्ही आवश्यक असल्याचे सांगितलेलं आहे. ज्यांचे आयुष्य सत्वगुणात व्यतीत झालेलं आहे व जे सत्वाच्या उत्कर्षात मृत्यू पावतात, देहपातानंतर त्यांना स्वर्गाचं राज्य मिळतं म्हणजे स्वर्गलोक मिळतो. तसंच रजोगुणात जगणे व मरणे मृत्यूलोक प्राप्त होण्यास कारणीभूत ठरतं. ज्ञानदेव सांगतात की मृत्यूलोकात सुखदुःखाची खिचडी देहरूपी एकाच ताटात जेवावी लागते, म्हणजे एकाच देहात असताना सुख व दुःख दोन्ही भोगावे लागतात. आणखी एक त्यांनी इशारा दिला आहे की रजोगुणाच्या कचाट्यात सापडली असता पुन्हा पुन्हा मृत्यू लोकातच जन्म घ्यावा लागतो. एका मृत्यूनं सुटका होत नाही, तर रहाट गाडग्याप्रमाणे जन्म मृत्यू जन्म अशी चक्राकार यात्रा करत राहावी लागते.
मग जन्म जन्मांतरीही सुटका नाही. तमोगुणाची वृद्धी म्हणजे ते घेती नरकभूमी मूळपत्र. मूळ झाडणे म्हणजे आमंत्रण पाठवणे. जणू काही अशा तमोगुणी मनुष्यांना नरकभूमीनेच आमंत्रण पाठवलेलं आहे. थोडक्यात त्यांना नरकाशिवाय दुसरी गती नाही. ज्ञानदेवानी सत्वगुणाच्या वृद्धीत मृत्यू आला तर त्याला पुन्हा सत्वाचाच नवा जन्म ज्ञानी लोकांमध्ये मिळतो असं म्हटलं होतं. येथे मात्र स्वर्गीचे राय होती असं म्हटलेलं आहे. ऐकून त्याला उत्तम लोकाची प्राप्ती होते. सत्वगुणाच्या उत्कर्षामुळे पुन्हा त्याला नवीन देहात परब्रह्मप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. अशा प्रकारे या सृष्टीवर त्रिगुणांची सत्ता चालते. ते तीन गुणच मृत्यूनंतरच्या पुढील गतीला कारणीभूत ठरतात. पुढे त्रिगुणातीत होण्याचा मार्ग कोणता ते भगवंत सांगणार आहेत. ज्ञानदेवानी भगवंतांनी सांगितलेली त्रिगुणांची सर्व लक्षणे स्पष्ट करून सांगितली. नंतर गुणातीत होऊन परमतत्वाचं ज्ञान करून घेणं मोक्षासाठी आवश्यक आहे असं भगवंत सांगणार आहेत हे लक्षात घेऊन त्या विषयाला आपली टीका जोडून घेताना ज्ञानदेव आधी त्या विषयाची पार्श्वभूमी तयार करतात. हा सर्व त्रिगुणांचा खेळ चाललेला असून प्रत्येक वस्तू जर त्रिगुणाने युक्त असेल तर हा त्रिगुणांचा खेळ पाहत बसण्याव्यतिरिक्त मनुष्याच्या हातात काहीच राहत नाही असं मानायचं का? यातून सुटण्याचा काहीच उपाय नाही का? आलटून पालटून या त्रिगुणांच्या कचाट्यातच अडकत राहायचं का? त्याचे उत्तर भगवंतांनी पुढील श्लोकात दिलं आहे की आत्म्याचे अलिप्तत्व जाणून गुणातीत परमात्म्याचे ज्ञान करून घेणे मोक्ष प्राप्तीकरता आवश्यक आहे. तिसऱ्या अध्यायात भगवंतांनी सांगितलं होतं की गुणा गुणेषु वर्तन्ते, गुणच गुणात वावरत असतात हे लक्षात घेऊन जे संसारात वावरतात त्यात आसक्त होत नाहीत ते भगवंताप्रत जातात. या श्लोकाची पार्श्वभूमी विशद करताना ज्ञानदेव म्हणतात की परब्रह्म आपल्या ठिकाणी परिपूर्ण आहेच, आत्मा हा परमात्मा स्वरूपच आहे, परंतु तरीही तो बद्ध होण्याचे कारण आत्म्याने केलेला हा प्रकृतीचा गुणसंग असतो. कारणम गुणसंगोस्य सदसद योनी जन्मसो. प्रकृतीच्या गुणसंगामुळे आत्मा आपले पूर्णत्व विसरतो व स्वतःला गुणांनी बद्ध झालो आहोत असं मानतो. त्यासाठी त्यांनी उदाहरण दिले आहे ते राजाचे. राजा स्वप्नात परचक्र आल्याचे पाहतो, मग त्या युद्धात जय किंवा पराजय आपणच होतो. आता स्वप्नामध्ये खरोखर राजा व्यतिरिक्त दुसरी सेना तिथं अस्तित्वात होती का? एकटा राजाच सर्व काही सेना शस्त्र झालेला होता व विजयी किंवा पराभूत होत होता, पण त्यामुळे त्याच्या राजेपणात काही फरक पडत नाही, कारण त्याने ते परचक्र स्वप्नात पाहिलेलं असतं. स्वप्नातून जाग आल्यावर त्याला कळून येतं की निद्राधीन झाल्यामुळं आपल्याला पडलेलं ते स्वप्न होतं. वास्तविक आपण जिंकलेलोही नाही किंवा हरलेलोही नाही, तो सर्व स्वप्नाचा प्रभाव होता. निद्रेच्या अधीन झाल्यावर जसं स्वप्न पाहावं तसं प्रकृतीच्या म्हणजेच अज्ञानाच्या अधीन होऊन जीव गुणांचा नटनाच पाहत असतो.
त्याप्रमाणेच गुणांच्या प्रभावामुळे जीवाला उत्तम, अधम वा मध्यम गती मिळाली असं वाटत राहतं. जेव्हा प्रकृतीमुळे येणारी अधीनता संपेल तेव्हा आत्मरूप त्या राजेपणासारखे जसंच्या तसंच असतं हे कळून येईल. आता ज्ञानदेव श्लोकाच्या स्पष्टीकरणासाठी सिद्ध झाले आहेत. भगवंत श्लोकात सांगतात की गुणांपेक्षा अन्य कोणी करता नाही. व्यवहारात तर देह कार्यरत असलेला दिसतो, तो देह त्रिगुणांचा बनलेला असतो. जणू त्रिगुणच देहाच्या रूपाने आकाराला आलेले असतात. उदाहरणार्थ अग्नी प्रज्वलित झाल्याशिवाय दिसत नाही. लाकडाच्या आकाराने तो प्रज्वलित झाला की तो लाकडाच्या आकाराचा दिसतो. किंवा जमिनीत रस आहे हे त्या जमिनीतून वृक्ष उगवला की कळते, तो रसच वृक्षाच्या रूपाने आकाराला आलेला असतो. दही घट्ट दिसत असले तरी तेथे दूधच दह्याच्या रूपात परिणत झालेले असते किंवा गोडी उसाच्या रूपाने प्रकट होते. तसे त्रिगुणच स्थूल अथवा सूक्ष्म देहाच्या आकाराने प्रकट होतात व गुणांच्या बंधनात पडून नानाविध व्यापार करतात असं वाटतं. तरी आत्मा हा मुक्तच आहे. तेव्हा इतकं बंधन असूनही जीवाचं मुक्तपण मोडत नाही. पुढे भगवंत अर्जुनाशी संवाद साधून मोक्ष कसा प्राप्त होतो ते सांगणार आहेत. भगवंतांनी त्रिगुण मनुष्याला कसं बद्ध करतात त्याचं वर्णन केलं आणि आता एकोणीसाव्या श्लोकात सांगत आहेत की ज्यावेळी त्रिगुणां वाचून अन्य कोणी करता नाही हे साक्षीभूत जीवात्म्याला कळेल व तो त्रिगुणांच्या पलीकडे असलेले परमतत्व जाणून घेईल, तो परमात्मा स्वरूप प्राप्त करून घेतो. मागच्या अध्यायात प्रकृतीत सर्व खेळ खेळते असं म्हटलं होतं. प्रकृती तरी हा खेळ कसा खेळते तर गुणांच्या जीवावर. म्हणजे प्रकृती या त्रिगुणांच्या योगे आपली माया रचते. म्हणजे हा सर्व खेळ त्रिगुणांचाच आहे, आत्मा हा त्यापासून अलिप्तच आहे हे जाणून घ्यायला पाहिजे. पण सांख्यशास्त्रात सांगितल्याप्रमाणे नुसता प्रकृती पुरुष विवेक म्हणजे पुरुषाचे प्रकृतीहून भिन्नत्व जाणून घेणे एवढेच वेदांताच्या मते पुरेसे नाही, तर त्याचबरोबर गुणांच्या पलीकडे असणाऱ्या परमात्मा तत्वाचं ज्ञान झालं पाहिजे. तेच इथे गुणेभ्यश्च परम मद्भावम वेत्ती या शब्दात भगवंतांनी सांगितलं आहे. गुणांच्या पलीकडे असलेला भगवत भाव आत्मतत्व जाणून घेणं आवश्यक आहे. ज्ञानदेवांनी प्रथम गुणांच्या बंधकत्वाविषयी विचार मांडला. त्रिगुण आत्म्याला कसं बद्ध करतात ते सांगितलं. आधी आत्म्याच्या गुणातीत अशा स्वरूप स्थितीचं वर्णन केलं. आता ज्ञानाने कशी मोक्षप्राप्ती होते ते अर्जुनाला ज्ञानदेवांचे भगवंत सांगत आहेत. अर्जुनाला त्यांनी ज्ञानांबुज द्विरेफ असं म्हटलेलं आहे. अर्जुन म्हणजे ज्ञानरूपी कमळात असणारा भ्रमर. भ्रमर जसा कमळातील मध पितो त्याप्रमाणे अर्जुन ज्ञानकमळातील मदरूपी ज्ञानकण वेचतो. एकूण ज्ञान करून घेण्याविषयी अर्जुनाला प्रबळ इच्छा आहे आणि ज्याला जाणून घ्यायची एवढ असते त्यालाच उपदेश करणे हिताचं असतं, नाहीतर तो उपदेश खडकावर पेरलेल्या बीजासारखा फुकट जातो.
एकूण अर्जुनाची ऐकण्याची तीव्र इच्छा पाहून ज्ञानदेवांचे भगवंत त्याला आत्म्याच्या मुक्त स्थितीचं वर्णन करून सांगणार आहेत. आत्मा हा गुणांच्या स्वभाव धर्मानुसार वर्तत असताना दिसला तरी हा स्वभावतःच गुणातीत आहे. गुणांमध्ये असला तरी गुणांनी लिप्त होत नाही. हे भगवंतांनी गुणागुणेषु वर्तन्ते इति मत्वा न सज्जते अशा शब्दात तिसऱ्या अध्यायात सांगितलं होतं. तेराव्या अध्यायातही सांगितलं होतं की जो गुणांसहित प्रकृतीला तत्वतः जाणतो तो पुन्हा जन्माला येत नाही. यातील तत्वतः जाणणे म्हणजेच सर्व कर्तृत्व तेवढ्या गुणांचं आहे व आत्मा त्यापासून अलिप्त आहे हे जाणणं. आत्मबोध झाला की गुणव्यापारांचे मिथ्यात्व कळून येते. ही गोष्ट ज्ञानदेव दृष्टांतांनी समजावून देतात. उदाहरणार्थ, स्वप्नातून जागा झालेला मनुष्य जोपर्यंत झोपेच्या अधीन असतो व स्वप्न पाहतो तोपर्यंत तो स्वप्नातील गोष्टी सत्य मानतो. पण झोपेतून जाग आली की लगेच कळून येते की ते स्वप्न होतं, त्यातील सर्व गोष्टी मिथ्या होत्या. तशीच आत्मज्ञानाची जाग आली की जीवाला हा सर्व गुणसंयोगामुळे होणारा व्यापार मिथ्या आहे हे कळून येते. कल्पना करा की मनुष्य सरोवराच्या काठावर उभा असून त्यात पडलेले प्रतिबिंब न्याहाळत आहे. त्या पाण्यात एक लाट उठली की ते प्रतिबिंब अनेक प्रकारचं होतं. पण म्हणून तीरावर असलेला मनुष्य काही अनेकविध झाला नाही, त्याचा त्या प्रतिबिंबाशी काहीही संबंध नाही हे त्याला कळून येतं. किंवा एखादा नट जी जी भूमिका साकार करतो तेव्हा तो ते ते रूप घेतो. रावणही होतो, कधी रामही होतो, तर कधी हनुमानही होतो. पण म्हणून तो स्वतःला काही रावण, राम व हनुमान समजत नाही. त्याप्रमाणेच आत्मा हा गुणांपेक्षा वेगळा आहे असे ज्ञान करून घ्यायला हवं. आकाशात ऋतू येतात आणि जातात, पण आकाश अलिप्त असतं. त्याचप्रमाणे आत्मा हा गुणांमध्ये असला तरी तो गुणांपेक्षा वेगळा आहे, साक्षीभूत आहे हे जीवात्म्याला स्वस्वरूपाचा बोध झाला की कळून येतं. पुढे आणखी काही उदाहरणे देऊन ज्ञानदेव आत्म्याचे गुणातीतत्व स्पष्ट करत आहेत. सर्व कर्तृत्व गुणांचं आहे व आत्मा हा अलिप्त आहे असं ज्ञान जेव्हा होतं तेव्हा त्रिगुणांच्या बंधातून मुक्तता होते. ज्ञानदेव आत्मा हा त्रिगुणातीत कसा आहे ते स्पष्ट करत आहेत. सत्व, रज व तम हे तिन्ही गुण परस्पराहून भिन्न आहेत, त्यांची कार्यही वेगवेगळी आहेत. त्यामुळे भिन्न भिन्न कर्मांचा पसारा पसरलेला दिसून येतो. परंतु सर्व कर्मांचा विस्तार म्हणजे गुणांचं कार्य आहे. त्यासाठी ज्ञानदेव वसंत ऋतूचा दृष्टांत देतात. वसंत ऋतू आला की झाडांना नवी पालवी, फुले, फळे येतात आणि वन शोभून दिसू लागते.
नवीन पालवीने बहरणे हा त्या त्या झाडाचा गुण आहे. वसंत ऋतू केवळ निमित्त आहे. तसेच निरनिराळी कर्मे करणे हे गुणांवर अवलंबून आहे. आत्मा फक्त त्या देहात आला म्हणून ती ती कार्य होताना दिसत असली तरी ती होतात मात्र गुणांकडूनच. किंवा आकाशात सूर्य उगवतो, मग सर्व नक्षत्रांचा लोप होतो, सूर्यकांतमणी प्रज्वलित होतो, कमळे फुलतात, अंधकार नाहीसा होतो, अशी वेगवेगळी कार्य होताना दिसतात. ती सूर्यामुळे होत असतात तरी सुद्धा सूर्य ती कार्य करतो का? ती कोणतीही कार्ये सूर्य पाहत नाही, तो फक्त आकाशात येतो. बाकी कार्ये ही ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे घडत असतात. त्याप्रमाणे देहातील गुण कार्यरत होतात व कर्म करतात. आत्मा फक्त देहात येतो, त्याच्या सत्तेवर गुणच कार्यरत होतात. गुणता हे मिया पोखे, गुणांची गुणस्थिती आत्मतत्वाच्या सत्तेने पुष्ट होते. शेवटी ज्ञानदेव सांगतात की ययाचे निशेषे उरे ते मी, गुण व गुणांचे कार्य नाहीसे होऊन जे उरत तो परमात्मा. असा विवेक ज्याच्या ठाई उगम पावतो त्याला तात्काळ गुणातीतता प्राप्त होते. आता गुणातीतता देहात असतानाच प्राप्त करून घेता येऊ शकते का, अशी कोणाच्या मनात शंका असेल तर भगवंत त्याला पुढील श्लोकात उत्तर देत आहेत. सर्व कार्य प्रकृतीचे म्हणजे त्रिगुणांचं आहे. आत्मा हा गुणसंगामुळे बद्ध झाल्यासारखा वाटत असला तरी तो त्यापासून सर्वथा अलिप्त असून परमात्म तत्व हेच आपले खरं रूप आहे हे जो जाणून घेतो तो ज्ञानी मनुष्यच मुक्तीचा अधिकारी होतो, असं भगवंतांनी तेरा आणि चौदाव्या अध्यायात सांगितलं होतं. जीवात्मा मुक्त होतो म्हणजे काय होते ते सांगताना भगवंत म्हणतात की ज्ञानी पुरुष देहोत्पत्तीस कारणीभूत होणाऱ्या त्रिगुणांना ओलांडून जिवंत असतानाच देहधारी असूनही जन्म, मृत्यू, जरा, दुःख, व्याधी इत्यादींपासून मुक्त होऊन जीवनमुक्तावस्था अनुभवतो. या श्लोकात भगवंतांनी दोन महत्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. त्रिगुण हे देहोत्पत्तीस कारणीभूत आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे देहात असतानाही त्यांना ओलांडून मनुष्य जन्म, मृत्यू वगैरे दुःखांपासून मुक्त होऊन जीवनमुक्ती अनुभवतो. ज्ञानदेवानी सुंदर दृष्टांतांनी याचा अर्थ वीस ओव्यात स्पष्ट करून सांगितला आहे. सुरुवातीला त्यांनी सहा दृष्टांतांमधून जीव व शिव यांचं ऐक्य कशा प्रकारचं असतं ते स्पष्ट केले आहे. ज्ञानदेव सांगतात की ज्ञानी मनुष्य निर्गुण असे परब्रह्म अचूक जाणतो, म्हणून ज्ञान जणू काही त्याला मंगल तिलक लावते. हा ज्ञानी मग परमात्मा रूपाशी एकरूप होतो. हे स्पष्ट करण्यासाठी त्यांनी पहिला नदीचा दृष्टांत दिला आहे. नदी एकदा का सागराला मिळाली की ती समुद्र रूप होऊन राहते, तिला समुद्रात वेगळेपणे दाखवता येत नाही, तशी ही एकरूपता असते.
जीव स्वतःला बद्ध का समजतो? त्यासाठी नलिकेला घट्ट धरून ठेवणाऱ्या पोपटाचा दृष्टांत ज्ञानदेवांनी दिलेला आहे. हाच दृष्टांत सहाव्या अध्यायातही आला होता. जोपर्यंत नलिकेचा संग धरलेला होता तोवर तो गरगर फिरत होता, पण त्या नलिकेचा संग सोडला की तो स्वतःच ते बंधन जुगारून देतो व फांदीवर स्वतःच्या स्थानी जाऊन बसतो. तेव्हा त्याला कळून येतं की नलिकेला धरून ठेवल्यामुळे मी बद्ध आहे असं आपल्याला वाटत होतं. आपलाच मूढपणा त्याच्या लक्षात येतो व आपली पूर्वावस्था तो प्राप्त करतो. त्याप्रमाणेच देहाहंता सोडल्यावर ज्ञानी स्वरूपाधिष्ठित होतो. त्याआधी तो अज्ञान निद्रेत घोरत होता व द्वैत स्वप्न पाहत होता. तो स्वरूप ज्ञानाने जागृत झाल्यावर तिथे ज्ञानाशिवाय दुसरं काय असणार? अशा स्थितीत अज्ञान पार नाहीसं होतं. चौथा दृष्टांत आहे आरसा व प्रतिबिंबाचा. आधी जीवाच्या हातात बुद्धिभेदरूपी आरसा होता. त्रिगुणांनी त्याचा बुद्धिभेद केला होता. स्वतः तो परब्रह्मस्वरूप असताना त्याला त्रिगुणांनी बुद्धिभेद करून गुणसंगामध्ये जखडून ठेवलं होतं. त्यामुळे त्याला अनेकत्वाचा बोध होत होता. बुद्धिभेदरूपी आरसात जणू त्याच्या हातात होता. त्यात तो प्रतिबिंब पाहत होता व ते प्रतिबिंब खरे मानत होता. आता गुणातीत झाल्यामुळं त्याच्या हातातला हा आरसा पडून फुटला. आरसा एकच मुख दोन करून दाखवतो. जीव सुद्धा बुद्धिभेदरूपी आरशात द्वित्व पाहत होता, पण आता आरसा पडून फुटल्यामुळं द्वित्व नाहीसं झालं. पुढची प्रतिमा आहे वारा आणि तरंग यांची. जोराचा वारा वाहत असतो त्यावेळी पाण्यावर लाटा उठत असतात. लाटा उठल्या की पाणी एकच असूनही लाटा रूपाने भिन्न प्रतीतीस येते. वारा वाहायचा थांबला की पाण्याच्या पृष्ठभागावर लाटा उठेनाशा झाल्या की पाणी पूर्ववत सपाट होते. आता तरंग व पाणी यांचं ऐक्य झालं. तसेच जोपर्यंत देहाभिमानरूपी वारा वाहत होता तोपर्यंत भिन्नतेचे तरंग उठत होते. आता देहाभिमानच नाहीसा झाल्यामुळं जीव स्वतःच्या शिवस्वरूपाशी ऐक्य पावला. पुढची प्रतिमा आहे मेघांची. वर्षा ऋतू जेव्हा येतो तेव्हा आकाश घनदाट काळ्या मेघाने भरून जाते व वर्षा ऋतू संपला की मेघ आकाशरूप होतात. वर्षा ऋतू म्हणजे जणू काही अज्ञान भ्रांती. ती निघून गेली की जीव परमात्मा स्वरूपाशी ऐक्य पावतो. असे परमात्म्याशी ऐक्य झाल्यावर, परमात्मा स्वरूप झाल्यावर तो जरी देहात असला तरी त्रिगुणांची त्याच्यावर सत्ता चालत नाही. पुढे ज्ञानदेव अशा ऐक्य पावलेल्या ज्ञानी मनुष्याचा देहात असूनही बोध कसा टिकून राहतो तेही त्यांनी प्रतिमांनी वर्णन केलं आहे.
ज्ञानदेवानी ज्ञानी मनुष्याला प्राप्त होणाऱ्या जीवनमुक्तीचं स्वरूप कसं असतं त्याचे सहा दृष्टांतांनी वर्णन केलं. आता जिवंत असतानाच आत्मस्वरूपाशी ऐक्य पावल्यावर तो गुणांच्या तावडीत सापडत नाही, कारण त्याचा एकतेचा बोध तसाच टिकून राहतो. हे ज्ञानदेव दोन दृष्टांतांनी स्पष्ट करतात. काचेचा कंदील आहे. काचेमुळे आतील दिव्याच्या ज्योतीचा प्रकाश काचेतून बाहेर येतो. काच त्या प्रकाशाला अडवू शकत नाही. किंवा समुद्राच्या पोटात वडवानल आहे. सतत तो समुद्राचे पाणी आटवीत असतो. पाण्यात राहूनही तो त्या पाण्याने विझून जात नाही. तसाच ज्ञानी मनुष्याचा बोध त्रिगुणात वावरूनही मलिन होत नाही, तो तसाच टिकून राहतो. ज्ञानी मनुष्याला आपल्या देहस्थितीचं भान नसतं. हे स्पष्ट करण्यास ज्ञानदेव चंद्राचा दृष्टांत देतात. आकाशात चंद्र उगवला की त्याचे जलात प्रतिबिंब पडते, पण पाण्यात आपले प्रतिबिंब पडले आहे ते चांगले दिसते अथवा वाईट दिसते याविषयी त्याला काहीही भान नसतं. तसंच ज्ञानी मनुष्याला आपल्या देहस्थितीचं भान नसतं. तिन्ही गुण ज्ञानी मनुष्याच्या देहात असून सुद्धा आपापल्या क्रीडा करत असतात, नाचत बागडत असतात. पण परमात्म्याशी ज्ञानी एकरूप पावलेला असतो, तो वृत्तीवर येत नाही. त्रिगुणांकडून होणारी कार्ये मी केली असा अहंकार धरत नाही. त्याच्या ठिकाणी देहाहंकार नसतो. हे स्पष्ट करण्यासाठी ज्ञानदेव सर्पाचा दृष्टांत देतात. साप जीर्ण झालेली कात टाकतो, पण त्या कातीची चिंता करत बसत नाही. कात टाकतो व निघून जातो. किंवा कमळ कोमेजले की त्यातील सुवास आकाशाशी एकरूप होतो, पुन्हा कमळाकडे येत नाही. तसेच जीव एकदा का परमात्मा स्वरूपाशी ऐक्य पावला की पुन्हा देहाकडे येत नाही. किंवा घट फुटला की त्यातील आकाश महाकाशात आपोआपच विलीन होते. तसेच जीव आपल्या मूळ स्वरूपाशी एकरूप झालेला असल्यामुळं पुन्हा तो देहभानावर येत नाही. जन्मादी देहाचे विकार देहाच्या ठिकाणी राहतात, कारण त्याची देहबुद्धी नाहीशी झालेली असते. आत्मस्वरूपाव्यतिरिक्त दुसरे काहीही अनुभवास येतच नाही असा त्याचा आत्मबोध दृढ झालेला असतो. त्यामुळे तो देहात असूनही गुणातीत आहे, कारण गुणांचा प्रभाव त्याच्यावर चालत नाही. पुढे अर्जुन भगवंतांना गुणातीताची लक्षणं विचारणार आहे. तो भाग आपण पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.